Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari म्हणजे प्रेम. कोणत्याही वयात साडी स्टाईल करता येते. वय वाढलं की स्त्रियांना हलक्या फुलक्या, आरामदायी, तितक्याच फॅन्सी आणि सॉफ्ट फॅब्रिकच्या साड्या नेसण्यासाठी हव्या असतात. जास्त वयात स्त्रियांना जड वजनाच्या साड्या कॅरी करायला अवघड जातं. सध्या कॉटन साड्यांमध्ये लेटेस्ट आणि ट्रेंडिंग न्यू फॅब्रिकच्या कॉम्बिनेशनमध्ये प्रीमियम आणि स्टायलिश कॉटन साड्या मार्केटमध्ये मिळू लागल्या आहेत. त्यामुळे जास्त वयात ही स्त्रिया मॉडर्न आणि स्मार्ट लुक क्रिएट करू शकतात. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या ट्रेंडिंग साडीचा नवीन आणि लेटेस्ट पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा मस्लिन सिल्क साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साड्या लाईटवेट असून डिजिटल प्रिंटेड वर्कमध्ये आहेत. या साड्या पेस्टल कलरमध्ये असून साडीचा बॉर्डर रेनबो थ्रेड वेविंग डिझाईनमध्ये असल्याने या साड्या खूपच आकर्षक आणि ट्रेंडी वाटतात. या साडीच्या काठावर क्रॉस जी पी ओ लेसही आहे. या साडीवर डिजिटल प्रिंटचा रनिंग ब्लाऊज पीसही मिळतो. जर तुम्हाला जास्त वयातही यंग, स्मार्ट आणि स्टायलिश लुक हवा असेल तर अशा पॅटर्नच्या साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. या साड्या खूप मॉडर्न आणि स्टायलिश लुक देतात. या साडीची किंमत एक हजार सातशे रुपये आहे. जर तुम्हाला ही साडी खरेदी करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सअप करा, साडीचा स्क्रीनशॉट पाठवा. मैत्रिणी, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण नवरात्री स्पेशल नऊ दिवसाचे नऊ रंग आणि साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.